जहिराबाद महामार्गाची तात्काळ दुरुस्ती करा, अन्यथा महामार्ग उखडून टाकू, अखिल भारतीय छावा संघटनेचा इशारा. लातूर जहिराबाद रस्त्यावर अनेक ठिकाणी भेगा पडलेल्या आहेत. त्यामुळे या महामार्गावर दररोज अपघाताच्या घटना पाहावयास मिळत आहेत. या अपघातामध्ये अनेक निष्पाप बळी जात आहेत. लातूर जहिराबाद महामार्गावर 200 ते 300 जणांचा आतापर्यंत अपघातामुळे मृत्यू झालाय, तर जवळपास 1000 जणांना कायमचं अपंगत्व आलंय. वेळोवेळी आंदोलन करून महामार्ग दुरुस्तीची मागणी केली, प्रशासनाला तक्रारीही देण्यात आल्या, मात्र प्रशासन कोणतीच कारवाई करत नाही. त्यामुळे प्रशासनाने हा महामार्ग दुरुस्तीचे कामे तात्काळ करावीत, अन्यथा आचारसंहिता समाप्तीनंतर अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने हा महामार्ग उखडून टाकण्यात येईल आणि अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा देखील यावेळी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे.
नमस्कार. आपण सध्याला लातूर जहिराबादच्या हायवेसाठी वारंवार आंदोलन केलो. आत्तापर्यंत कमीत कमी 50 ते 60 आंदोलन करून तरीसुद्धा या प्रशासनाला जाग येत नाही व या लातूर जहिराबाद हायवेच्या प्रकरणात कमीत कमी 200 ते 300 मृत्युमुखी पडलेले आहेत व 1000 लोकांना कायमचं अपंगत्व आलेलं आहे. पण याकडे प्रशासन लक्ष द्यायला तयार नाही व कमीत कमी 3-4 फुटाच्या भेगा पडून रोज अपघाताला सामोरं जावं लागत आहे. कालच आपल्या आंबेगाव असतील, गौर असतील, निटूरचे तलाटे असतील, हे डोक्यावरती पडून भेगामध्ये टायर चाललेत व मृत्युमुखी पडू लागतात, पण याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. पण एवढ्यावरती न थांबता आपण या निलंग्याची नगर परिषदचं उद्याला 20 तारखेपर्यंत जेव्हा आचारसंहिता संपणार आहे तर लागलीच आपण 2 दिवसामध्ये 21 तारखेला किंवा 22 तारखेला हा पूर्ण लातूर जहिराबाद हायवे रस्ता उकरून टाकून या प्रशासनाला जागा करण्याचं काम करणार आहोत. आणि एवढ्यावरती जर थांबत नसतील तर या लातूर जहिराबादच्या हायवेच्या कर्मचाऱ्यांना बांधून तोंडाला काळं फासून हे काम करून घेतल्याशिवाय राहणार नाहीत, याची तीव्र नोंद घ्यावी.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.